नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम व द्वादशम हिंदकेसरी बकासूर. बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आजच्या मौजे चोराडे मैदानामध्ये पळताना दिसणार आहे की नाही हेच आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर झालं काय, तर भावांनो कालच मौजे चोराडे मैदानाच्या चिठ्ठ्या काढल्या होत्या, गट पुकारले होते, त्यामध्ये दोन चिठ्ठ्या निघाल्या होत्या. तर त्या कोणत्या गटात? गट क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक चार वर, गट क्रमांक छत्तीस मध्ये तास क्रमांक आठ वर. तर या कोणाच्या नावाने चिठ्ठ्या होत्या? प्रमोद आनंदराव निकम आणि नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाल अर्णवशेठ सालुंके सुसगाव यांच्या नावाने अशा दोन चिठ्ठ्या निघाल्या होत्या. त्यामुळे बरीच चर्चा रंगू लागली होती की बकासूर आजच्या मौजे चोराडे मैदानात पलताना दिसेल. काही जण सांगतात, काही जण सांगतात की नाही दिसणार. तर नक्की काय अपडेट? तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार खात्रीशीरच अपडेट देतो, बकासूर आजच्या मैदानात नाही पळणार. आजच्या मैदानामध्ये बकासूर आपल्याला पळताना नाही दिसणार. डायरेक्ट आपल्याला अठ्ठावीस ऑगस्टच्या मैदानात बकासूर पळताना दिसणार आहे. आत्ताच बकासूर परवाच्या दिवशी मैदानात पळताना दिसला होता मानगरच्या वादलसोबत. तिथे चतुर्थ क्रमांकाचा मानकरी झाला होता बकासूर आणि मानगरचा वादल. त्यामुळे चार दिवसाच्या गॅप नंतर आपल्याला अठ्ठावीस ऑगस्टला आपल्याला बकासूर दिसणार आहे. आजच्या मौजे चोराडे मैदानात नाही दिसणार. मग या दोन चिठ्ठ्या काय? मग विराट आहे का? तर भावांनो विराट देखील नाही. विराटबद्दल देखील अपडेट घेतलेले आहे. विराट देखील आजच्या मैदानात पलताना दिसणार नाही. तर मग ह्या चिठ्ठ्या कोणत्या होत्या दोन? तर प्रमोद आनंदराव निकम यांचाच नंदी कोणता तरी असेल, त्यांनी मोहिलशेठ धुमाल यांचं देखील नाव टाकलं आहे. तर मला असं वाटतंय प्रमोद आनंदराव निकम यांच्या नावाच्या चिठ्ठ्या आहेत, म्हणजे त्यांचंच नंदी कोणतरी पळायला असतील. पण बकासूर आणि विराट देखील आजच्या मैदानात नाही. डायरेक्ट आपल्याला बकासूर अठ्ठावीस ऑगस्टच्या मैदानात दिसेल. धन्यवाद भावांनो.